अमोलदादा कोल्हे सगळे बसलेत. हे नाटक संपेपर्यंत सभा सुरू होणार नाही. कृपया आहे तिथं खाली बसा आणि कुणी मध्ये तुतारी आता सध्या वाजवू नका आणि अनाउन्समेंट पण करू नका.
Thank you, thank you sir.
बसा बसा, समोरच बसून घ्या प्लीज.
बसून घ्या सगळ्यांनी.
हॅलो.
कर, सुरू कर गाणं. गाणं होऊ दे.
हा
हो हो,
हा 2 मिनिट, ते थांबलं की सुरू करतो. हो, काही जण आगाऊ असेल.
चालेल, सुरू कर, सुरू करूया आपण. चला.
चल चल चल.
हो हो, गाणं घे चालू.
ऐका, दुनियेमध्ये डंका वाजतो असा हा आमचा नेता र.
असा यांचा नेतार, असा यांचा नेतार.
माणूस नव्हे बायोलॉजिकल तो,
कळलं का? आमचा नेता माणूस नाही, बायोलॉजिकल आहे. माणसाच्या पोटी जन्म झाला नाही, त्याला डायरेक्ट देवाने पाठवले असं ते स्वतः सांगतात. हा,
माणूस नव्हे बायोलॉजिकल तो, देवांचा प्रणेता र र र र र.
माझ्या राजा, माझ्या सरजा, हे
बा झालं तुमच्या नेत्याचं कौतुक. आता आमचा नेता कसा आहे ते ऐका. अहो 84 वर्षाचा तरुण योद्धा, माणसातील देव जपतो र.
परत बोल, परत.
हो, 84 वर्षाचा तरुण योद्धा, माणसातील देव जपतो र. आणि हिमालयाच्या मदतीस हा सह्याद्री जणू धावतो र. र र र र. शेती भातीची जाण ठेवतो गावागावात वावर र.
गावा गावात वावर र, गावा गावात वावर र.
आणि दिल्लीचे ही तख्त झुकवी, हे दिल्लीचे ही तख्त झुकवी, जाणते नेत्याची पावर र.
र र र र, माझ्या राजा, माझ्या सरजा, हे हा.
हे बघा, अरे उचलताय का तो? Hello hello hello.
Hello, कृपया नवीन आलेल्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, खाली बसून घ्या. हा कार्यक्रम संपल्याशिवाय आपला सभेचा कार्यक्रम सुरू होणार नाही. पलीकडे जयंत पाटील साहेब येऊन बसलेले आहेत कार्यक्रम बघायला. सर्वांना विनंती आहे की मागच्या साईडला जाऊन बसून घ्या, इथं समोर उभा असलेले, आणि गोंधळ करू नका कृपया.
चल ये.
<laughs> आमचे काका आहेत पॉवरफुल आहे. खाली बसा रे बाबा, बसा खाली सगळ्यांनी.
ते झालं, त्यांनी काय इंग्लिश मध्ये सांगितलं का?
आमचे काका आहे ना पॉवरफुल.
अहो काकां बरोबर नाही, तुम्ही काकांचे विरोधात आहे आता. लक्षात घ्या जरा.
नाही माझ्या लक्षात राहत, काय करू?
लक्षात राहत नाही, लक्षात नाही प्रत्येक वेळेला आपले आणि हे बघा, यांनी गळ आहे ना, गळ ऍक्च्युली काकांसाठी टाकला होता.
आता लक्षात ठेवा. मग तो काकासाठीच टाकला होता, पण हे नको ते गळाला लागलं.
काय बोलताय काय तुम्ही?
मग तुम्ही का काकांसाठी गळ टाकला?
मग अरे आम्हाला वाटलं तिकडं काका एकटे पडतील, थकतील, दमतील.
अरे वा, हेच काकांना ओळखलं तुम्ही. अहो तुमच्या यांच्या काकांनी तुमच्या दिल्लीश्वरांना दिल्ली महाराष्ट्र दिल्ली महाराष्ट्र फेऱ्या मारून मारून दमवले. तेल लावलेले पैलवान आहे ते.
हा ते
अशा पैलवानाचं काम नाही त्यांना हरवणं.
उगा एकदा.
105 जणांना, 105 जणांना घरी बसवलं माहितीये ना?
हो हो, ते पावसात भिजून भाषण केलं होतं म्हणून.
मग तुम्ही भिजा ना पावसात, मग बघा नाका तोंडाला कशी पाण्याची गळती लागते.
एकाच पावसात नाही भिजले ते, अनेक पावसाळे अंगावर झेलून झेलून कणखर झालेला सह्याद्री येतो.
मागच्या वेळेला पाठवली तशी एखादी ईडीची नोटीस पाठवून बघा.
ए ए काय ईडी ईडी करतो रे? हे ईडीच सरकार आहे.
अहो काय बोलताय?
मागे
ए बाबा ए, ऐका रे बाबांनो.
साहेब आले ना, यांना अडवलं पाहिजे रे, हे लोक आहेत ना गोंधळ. हा हे बसतंय. अरे इकडनं नका येऊ आता, बस करा.
ईडीच्या इथून, ईडी पासून घ्या.
हा चला, काय लावलं ईडी ईडी? येड्या ईडीच सरकार आहे आमचं.
अहो काय बोलताय?
हो, काय बोलताय?
मागे तुम्ही एक ईडी पाठवली, एक ईडी, तुमचीच नाडी सुटली होती माहितीये ना?
अहो
ए बाबांनो, ए बाबांनो, हे बघा, जसं लोकसभेला दणका दिला असा विधानसभेला दणका नका देऊ, कळलं का? मी लय कामाचा माणूस आहे.
अरे बघ माझे केस पांढरे झाले, कलर करतो बाबा.
तेच गोंधळ घालतात
सकाळी 6 वाजता उठतो.
आणि डायरेक्ट जाऊन बसतात कामाला.
हो हा, आम्ही कामाचा माणूस आहे, आम्ही तुमच्या विकासाचा विचार करू बाबा.
आमचा विचार करू नका, विधानसभेनंतर तुमचं काय होणार आहे याचा विचार करा.
ए जा, आम्ही गावी जाऊन शेती करणार आहे.
काय बोलताय?
हो, काय बोलताय?
अरे बोलून झाले ऑलरेडी.
थांबा, मी बघतो. हे बघा मित्रांनो, आम्ही तुमच्या भविष्याचा विचार करू.
आम्ही आमच्या भविष्याचा विचार केलाय पक्का.
त्यासाठी तुतारी वाजवणाऱ्या माणसावरच मारू आम्ही.
शिका.
हो अण्णा, तरुण पण विरोधात गेले, आपल्या विरोधात गेलेत.
अरे गेले तर जाऊ द्या, तरुणांनी मोर्चे काढले तर लक्षात ठेवा, आपण प्रतिमोर्चे काढायचे, त्यांना दगडफेक करायला लावायची, त्यांना त्या ठिकाणी जाळपोळ करायला लावायची आणि नंतर त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून त्यांना टाकायचं त्या ठिकाणी.
मग आता काय,
बॉम्बला बॉम्बला अजून बॉम्बला. हे तुमच्या सगळ्या धाक बीक करणं, हे करणं ना, हे आता तरुणांना कळले, शहाणे झाले ते. आता अशी कुठेतरी वोट बँक पाहिजे, त्यांना खुळं करता यायला पाहिजे.
कोण आहे असं, कोण आहे?
आठवलं, आता आपण वारकऱ्यांना येड्यात काढायचंय.
वार
किती येड्या डोक्याचा माणूस आहे बघा.
हा,
काय आयडिया सुचतात तुम्हाला.
बरोबर,
वारकरी म्हणजे सॉफ्ट टार्गेट, म्हणजे बिचारांना देव भोळे, जरा काही सांगितलं लगेच ते भोळे होणार.
देव बरोबर बरोबर.
बरोबर आहे. शाहीर वारकऱ्यांना घेऊन या बाहेर.
माऊली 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 मुख दर्शन व्हावे आता,
तू सकल जनाचा दाता, हे कुशी त्यागा माऊली, तुझ्या पायरी ठेवी तो माता.
माऊली पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
अरे वा माऊली माऊली माऊली. हे बघा, आम्ही तुमच्यावर एक 10 किलोमीटर तरी चालणार.
काय
आम्हाला वारीत चालायचं, संत बनायचं, संत.
तुम्हाला संत व्हायचंय?
हो
बघा, अहो स्वार्थासाठी संत झाले उदंड, स्वार्थासाठी संत झाले उदंड, जणू रौरवात जंत म्हणे एकनाथ, जणू रौरवात जंत म्हणे एकनाथ,
बुवा कोण काय म्हणे?
म्हणे एकनाथ.
नाही शपथ, मी काय नाही बोललो असं.
अहो ते एकनाथ महाराजांबद्दल बोलताय.
हे का बोलतायत
अहो ते संतांचं क्रेडिट संतांना देतात, ते देतात, तुम्ही देत नाही कोणाला क्रेडिट, सगळं क्रेडिट क्रेडिट एकटं.
का? असं बोल. बघा, हे गावभर बोंबलतात, दोन पक्ष फोडून आलो, दोन पक्ष फोडून आलो. एक लक्षात ठेवा, आम्ही दोघं दोन पक्ष फोडून आलो म्हणून तुम्ही पुन्हा आलायत
हो
लक्षात ठेवा, आम्ही होतो म्हणून तुम्ही दोघं आमच्याकडे आलात.
असं. चला निघूया आपण, चला.
चला ठीक आहे.
हो, असं काय करताय? <laughs> मजा.
आता कसं वाटते बघा एकदम.
हे चित्र दिसतं की असं वाटतं मी दिल्लीमध्ये, म्हणजे मी चंद्राबाबू, <laughs> शाबास.
हो.
मी चंद्रबाबू, हे नितीश बाबू, हे गुडघ्यावर बसले, यांचे मालक दिल्लीवाले.
हो.
उठा इकडे या बघा, आम्ही वारकऱ्यांना 10-10 हजार रुपये देणार आहे.
काय तुम्ही आम्हाला 10,000 देणार?
हो.
अहो माऊली, तुम्ही कोण आम्ही कोण, देणार घेणार देणार घेणार, येता बोलावणे त्याचे इथे राहणार सार इथे राहणार.
यांना काही मोहच नाही म्हणणे, काय इथे सगळं राहणार आहे म्हणतात.
हो, नाहीतर तुम्ही 7 पिढ्या बसून खातील एवढं कमवलं तरी मोह संपत नाही यांचा.
आणि तुम्ही 72,000 कोटी कोणासाठी कमवले एवढे? हा, यांचे मालक कुठेतरी बोलले तरी दिल्लीमध्ये लगेच काकांच्या मांडीवर उठतात, त्यांच्या मालकाच्या मांडीवर जाऊन बसतात. तेव्हा तुम्ही कसं बोलताय?
तुम्ही काय बोलताय जरा
अहो, थांबा, वारकरी ऐकताय.
आया त्यांचे पाय धरा, पाय धरा, शेवटची ओढ बँक आहे. पाय चेपून देतो, पाय चेपून देतो.
पंढरीच्या वाटे जरी काटे फुटे,
पंढरीच्या वाटे जरी काटे फुटे,
परिधन्य वाटे पावलांना,
परिधन्य वाटे पावलांना.
काळजी नको, सगळे काटे कुठे हटूया. गावा गावातून, प्रत्येक गावातून पंढरपूर पर्यंत आपण समृद्धी महामार्ग बांधूया.
काय करताय काय?
कॉन्ट्रॅक्टरला महामार्ग बांधायची ऑर्डर देऊन टाकतो.
लगेच त्यांचा लाडका कॉन्ट्रॅक्टर आहे ना तो.
ते 33% आहे.
देणार देणार, 33%, 33%.
आता काय करताय?
काही नाही, ते हे म्हणजे आपण काय करूया, महामार्ग बांधायचे पण कॉन्ट्रॅक्ट देऊया आणि महामार्ग बांधला बांधला लगेच खड्डे पाडायचे पण कॉन्ट्रॅक्ट देऊया.
हो,
आपण पण खड्डे पाडायचे, आपणच बुजवायचे, आपण कमवायचे.
हा, असं वरवरचा खाता ना, म्हणून तुम्ही बांधलेल्या रस्त्यांना भेगा पडतात.
भेगा पडतात, भेगाबद्दल कैलास जीवन लाव ना.
अरे ते रस्त्याच्या भेगाबद्दल बोलताय.
बरं.
ए, तुम्ही असा भ्रष्टाचार करता ना, म्हणून तुम्ही बांधलेल्या बोगद्यामध्ये पाणी साचतं
आणि म्हणून तुम्ही बांधलेले पूल पडतात.
आणि म्हणून तुम्ही बांधलेल्या विमानतळांची छत कोसळतात.
लाखो करोडो खर्च करून तुम्ही ते संसद भवन बांधलं, ते पावसात गळतं.
हा, पण 2-4 रुपयाच्या बादल्या लावतो ना खाली, मग गळलेलं पाणी भरलं की लगेच बादली घेऊन वतो आणि परत लावतो. हा, मग <laughs> साधा गोष्ट आहे.
त्यांना लाजा पण वाटत नाहीत.
काहीच नाही वाटणार ह्यांना. तिथे महाराजांचा पुतळा पडला तरी यांना काही वाटलं नाही.
ए, पुतळा पडला म्हणजे तो वाऱ्याच्या वेगाने पडलाय तो.
आम्ही माफी मागतो, माफी मागतो.
काय कसली माफी मागताय?
तुमचं तुम्ही बघून या, माफी मागतो बाबा.
मग मी पण माफी मागतो. माफी मागा.
मी अजिबात माफी मागणार नाही या ठिकाणी.
नाही, काय काळजी करू नका, हे माफी नाही मागणार, पण यांच्या दिल्लीच्या मालकांनी माफी मागितलेली आहे.
हा, माहितीये माहितीये, तुमच्या दिल्लीच्या मालकाने काय तोंड वर करून माफी मागितले अख्ख्या जगाने बघितलंय.
हे पहा, तुम्ही या मुद्द्याचं राजकारण करताय.
हा, आम्ही राजकारण करतोय. अहो, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे, आम्ही राजकारण करणार.
अहो, महाराजांचा पुतळा पडला, साधा निषेध करायला गेलो तर लगेच तुम्ही म्हणता राजकारण करू नका.
हे सगळं बोलण्यापेक्षा पुतळा बनवताना किती कोणाला चारलं, स्वतः किती खाल्लं ते सांगा.
हे नाही सांगणार ते, कारण जनतेला कळणार ना. इतक्या वर्ष तुम्ही राम मंदिराच्या मुद्द्यावर काय केलं ते सांगा.
राजकारण केलं.
काय बोलताय?
त्यांना कळले राम मंदिराचं राजकारण केलं ते तुम्ही आता.
थांबा, मी रामबाण उपाय काढतो.
नको तुमचा रामबाण उपाय. तिथे अयोध्येमध्ये लंका लागली, रामटेक मध्ये डिपॉझिट जप्त झालं, ते बद्रीनाथ आजचं गेलंय.
हो,
हो, म्हणूनच आमच्या वरच्या मालकांनी देवच बदलला.
हा.
आता बोला जय जगन्नाथ.
माऊली माऊली.
माऊली
नाही नाही सोन्यानो, माऊली नाही, जय श्रीराम जय कृष्ण, तसं जय बद्रीनाथ बोलायचं.
माऊली माऊली.
अहो ते माऊली माऊली बोलतच नाही, बोला ना.
अहो माऊली, अहो राम असो वा कृष्ण असो वा असो जगन्नाथ, राम असो वा कृष्ण असो वा असो जगन्नाथ, सारी रूपे सामावली एका विठ्ठलात, सारी रूपे सामावली एका विठ्ठलात.
वा, किती छान सांगितलं, सारे देव सामावले एका विठ्ठलात. आणि आम्ही आमचा विठ्ठल बदलला आणि बडव्यांच्या नादी लागलो.
काय बोलताय?
तुमच्या नादी नाही लागलो आम्ही. मग नाही नाही नाही, पण कसं आहे,
तुमची आयडिया काढा काहीतरी, आता काय केलं पाहिजे?
काय काय काहीतरी. हे बघा, तुमचा रामायण उभे नको, मी माझे ब्रह्मास्त्र काढतो, ब्रह्मास्त्र.
हा,
हो ताई या पुढे, ताई पुढे या, हो या पुढे. हा, नमस्कार.
नमस्कार.
हे बघा, आम्ही तुम्हाला 1,500 रुपये देणार दर महिन्याला, 1,500 रुपये.
का?
अरे लाडकी बहीण आहे आमची, लाडकी बहीण. हा, 1,500 रुपये तुम्हाला देणार, फक्त त्याच्या बदल्यात तुमच्या मतांचा आशीर्वाद आम्हाला द्या.
आणि मत नाही दिली तर?
पैसे परत घेणार.
हो,
काय बोलता तुमचे?
तुमचेच नेते बोलायला लागले तसं. पण तुम्ही काळजी करू नका, जोपर्यंत ही त्रिमूर्ती आहे तोपर्यंत तुम्हाला 1,500 रुपये मिळणार.
तुम्हाला पिठाचा भाव माहितीये?
नाही नाही,
मिठाचा भाव माहितीये?
गोड तेलाचा भाव माहितीये?
हो माहिती आहे, 40 रुपये वाढले आता.
हा, मग ते वाढले, वाढवायलाच पाहिजे. 1,500 कुठून द्यायचे मग यांना?
काढावं लागल.
मग पैसे वसूल झाले पाहिजे ना लाडक्या बहिणीचे, पण त्यातले 1,500 तुम्हाला काढून देणार.
अहो तुमच्या ह्या 1,500त महिन्याभराचं रेशनिंग तरी येतं का? माणसांनी खायचं काय?
फुकटचं धान्य ते आमच्या दिल्लीचे मालक देतात ना, 80 कोटी लोकांना फुकटचं धान्य.
हा, त्याची लाज पण वाटत नाही, वर तोंड करून सांगतात, हा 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 ना, हा फोकट का धान्य देंगे, फोकट का धान्य देंगे. आम्हाला लाज पण वाटत नाही त्याची ना. पण मिळणार तुम्हाला 1,500 रुपये मिळणार.
त्यापेक्षा आम्ही तुम्हाला 2000 रुपये देतो. आम्हाला न्याय द्या, मान सन्मान द्या, संरक्षण द्या.
उदगीरमध्ये 9 वर्षाच्या चिमुरडीवर ज्याने अत्याचार करून तिचा खून केला त्याला अटक करायला उशीर का झाला ते सांगा.
लातूरच्या शाळेत विद्यार्थिनीवर अत्याचार करून तिचा खून करणाऱ्या रेक्टरला काय शिक्षा दिली ते सांगा.
त्याच लातूर मधील पाचवीच्या विद्यार्थ्याला फासावर लटकवणाऱ्या शिष्यावर काय कारवाई केली ते सांगा.
हा, माजलगाव मध्ये सातवीत शिकणाऱ्या लेकरावर अत्याचार करणारा शिक्षा काय झाली ते सांगा.
वसईमध्ये भर दिवसा 28 वार करून त्या महिलेला ठार मारलं, तिला काय न्याय दिला ते सांगा.
उरण आणि पनवेलच्या बहिणींना कधी न्याय देणार ते सांगा.
वरळीमध्ये महागड्या गाडीने फरफडत नेलेल्या त्या नाखवाताईच्या गुन्हेगाराला काय शिक्षा दिली ते सांगा.
कराडमधल्या अनाथ आश्रमाच्या नावाखाली भरडलेल्या बहिणींना कधी न्याय देणार ते सांगा.
कोल्हापूरमध्ये पुतणीवर अत्याचार करणाऱ्या त्या नराधम काकाला कधी शिक्षा देताय ते सांगा.
बदलापूरच्या त्या आरोपीला कधी फाशी देणार ते सांगा.
अरे या असं बोलते जसे काही तुझ्यावरच रेप झालाय.
अहो
बोल.
आता ह्याच तोंडाने लाडकी बहीण लाडकी बहीण बोलत होतात ना, आणि ह्याच तोंडाने इतकं घाण बोलता, याची तुम्हाला जरा पण शरम नाही वाटत? बोलणाऱ्याला पाठीशी घालता, अहो ऐकणाऱ्याला पण लाज वाटेल. तुम्हाला लाज नाही वाटत? तुमचं रक्त नाही खवळत? एवढं सगळं होऊन पण तुम्ही एवढे शांत कसे कसे गप्प बसू शकता?
हे पहा अध्यक्ष महोदय, बाईवर अत्याचार होतोय म्हणून आम्ही शांत आहे. ज्या दिवशी गायीवर अत्याचार होईल आम्ही पेटून उठू.
गप्प बसा, काय चाललंय तुमचं?
काय चाल, गप्प बसा ना जरा. गाय
बघितलं ताया बहिणींनो, आपल्या अब्रूचं राजकारण करणाऱ्या ह्या अट्टल राजकारण्यांना कायमच राजकारणातून हद्दपार करूया
आणि आया बहिणींचं सरकार आणूया.
तरुणांचं सरकार आणूया,
शेतकऱ्यांचं सरकार आणूया,
हरी हरी वारकऱ्यांचं सरकार आणूयात,
शिवस्वराज्य आणूया.
हो, काय बोलताय?
काय बोलताय तुम्हाला कळत नाही काय? चित्र बघा, गेला महाराष्ट्र आपल्या हातून गेला.
हार मानायची नाही.
आता काय करणार?
मी काहीतरी करतो, थांबा. मित्र, अच्छे दिन.
तर बहिणींनो आणि भावांनो, या अशा खोट्या आश्वासनांना परत बळी पडायचं नाही.
माय भगिनींनो, आपल्या बहिणीशी गद्दारी करणाऱ्या ह्या गद्दार भावांना असंच कायमच्या घरी पाठवायचं.
त्यासाठी हाताला साथ देऊया,
प्रगतीची मशाल पेटूया, तुतारी फुंकूया.
विजयाची
वाजू द्या तुतारी, तुतारी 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 तुतारी
तुतारी तुतारी तुतारी तुतारी तुतारी तुतारी.
वाजू द्या जोरात तुतारी,
वाजू द्या दणकन तुतारी, तुतारी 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 तुतारी.
धर्मांधाचा काळ, सर्व धर्माची जुळवून नाळ.
अहो धर्मांधाचा काळ, सर्व धर्माशी जुळवून नाळ.
माया बहिणीचा केला सांभाळ, विकासाचं विणलं जाळ,
विकासाचं विणलं जाळ, विकासाचं विणलं जाळ.
शेतकरी कामगारी वारकरी पवार साहेबांची ताकद खरी.
त्यांची निशाणी तुतारी, करू विजय तुतारी. तुतारी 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 हे तुतारी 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 तुतारी.
शिवस्वराज्य साकारू आणून निवडून तुतारी.
शिवस्वराज्य साकारू आणून निवडून तुतारी.
फुले शाहूंची शिकवण, साहेबांचे आचरण,
साहेबांचे आचरण,
बाबासाहेबांचे संविधान, त्यांना जीव की प्राण,
त्यांना जीव की प्राण.
छत्रपतीच्या शिवस्वराज्य देण्या उभारी, करू विजयी तुतारी,
करू विजयी तुतारी. तुतारी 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 तुतारी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. कृपया कडकडीची विनंती आहे, आपल्या तालुक्यातील सर्व पदाधिकारी यांनी स्टेजवरनं खाली उतरायचं आहे. आधी जरा शिस्त ठेवा. तालुक्यातील सर्व पदाधिकारी सर्वात आधी खाली उतरा. खाली आपली भाषणाची व्यवस्था केलेली आहे. तर
मंचावर उपस्थित होतील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब, संसदरत्न खासदार माननीय डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे युवक राज्याध्यक्ष माननीय मेहबूब शेख साहेब, विद्यार्थी प्रदेश अध्यक्ष सुनीलजी गव्हाणे साहेब, आदरणीय अण्णासाहेब सतीशजी पाटील, आदरणीय आप्पासाहेब गुलाबरावजी देवकर, महाराष्ट्र राज्य प्रदेश महिला अध्यक्ष आदरणीय ताईसाहेब रोहिणीताई खोडसे, जळगाव जिल्हाध्यक्ष प्रमोद बापू पाटील, आदरणीय भैयासाहेब रवींद्रजी पाटील, श्रीरामदादा पाटील, जळगाव जिल्हा महिला अध्यक्षा वंदनाताई चौधरी, जळगाव जिल्ह्याचे सन्माननीय निरीक्षक आदरणीय भास्कररावजी काळेसाहेब, जळगाव जिल्ह्याचे युवक निरीक्षक माननीय आशिष पवार साहेब, युवक जिल्हाध्यक्ष उमेशजी पाटील साहेब.
उजव्या बाजूला जी मंडळी फोटोंजवळ, त्यांनी मागे सारखा मागे पत्रकार मंडळी बसलेली आहे, त्यांना स्टेजवरचं कळायला पाहिजे की काय चाललेलं आहे.
रावेर लोकसभेचे कार्याध्यक्ष राजेंद्रजी चौधरी साहेब, रंगनाथजी काळेसाहेब, द्वारकाभाऊ पत्रीकर, हरिश्चंद्र लघाने पाटील साहेब, मुलचंद पवार साहेब, मान्यवरांचं मी या निमित्तानं शब्दसुमनाने स्वागत करतो. महाराष्ट्रात या परिवर्तनाची सुरुवात शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून या ठिकाणी होते आणि आपण सारेजण या परिवर्तनाच्या लढ्यात इतक्या मोठ्या संख्येनं उपस्थित आहात. आपल्या सर्वांचं मी शब्दसुमनांनी सस्नेह स्वागत करतो. खरं तर महाराष्ट्र घडवला छत्रपती शिवाजी महाराजांनी, साथ दिली मावळ्यांनी. जामनेर तालुक्याचे सर्व सन्माननीय पदाधिकारी यांना विनंती आहे, कृपया खालती यावं, विनंती आहे आपल्याला. ज्यांनी स्वराज्य घडवलं ते छत्रपती शिवाजी महाराज. तालुक्यातील सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, कृपया आपण
हॅलो,
या ठिकाणी खालती यावं, विनंती आहे आपल्याला.
स्टेजच्या आजूबाजूला जी मंडळी उभी आहे त्यांनी कृपया पाठीमागे खुर्च्या खाली आहे तिथे जायचं आहे.
या ठिकाणी उपस्थित मान्यवरांपैकी
सर्वांना कडकडीची एक विनंती आहे, आपल्याला या ठिकाणी भरपूर पब्लिक आलेली आहे, भरपूर जागा आहे, स्टेजवर कोणी आजूबाजूला उभे राहू नका. सर्व तालुक्यातील पदाधिकारी यांनी खाली यायचंय.
महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते एकनाथरावजी खडसे साहेब, आपणही या ठिकाणी उपस्थित आहात, आपलंही स्वागत आहे.
हॅलो,
शाहू फुले आंबेडकर यांनी महाराष्ट्र विचारातून घडवला, छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्र घडवला. सर्वच महापुरुषांना या निमित्तानं विनम्र अभिवादन करतो आणि आजच्या शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं या कार्यक्रमाची सुरुवात करतो. खरं तर परिवर्तन हा नियम आहे आणि हे परिवर्तन आपण सारेजण घडवू शकतात. आज त्याचं बोलकं रूप या ठिकाणी आपला जामनेर तालुका अनुभवतोय आणि म्हणून प्रचंड टाळ्यांच्या गजरामध्ये आपण मंचावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करूया.
जामनेर तालुक्याच्या वतीनं जामनेर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय तालुकाध्यक्ष किशोरप्पा पाटील आपल्याला विनंती आहे, आपण महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब यांचं स्वागत आपण या निमित्ताने करावं.
आता जरा सगळ्यांना माझी विनंती आहे की जरा शांततेत बसा. कोणाचं स्वागत करण्याच्या आधी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला मी हार घालतो आणि मग तुमचा कार्यक्रम सुरू करा. व्यासपीठावर फोटोग्राफर जास्त झालेत, ते फोटोग्राफर जरा थोडेसे समोर फोटोग्राफरना एक स्टेज केलेलं आहे, तिकडे जायचं तर तिकडे जावा, पण जरा गर्दी व्यासपीठावरची कमी होते एवढी मी सगळ्यांना विनंती करतो.
महाराष्ट्राच्या परिवर्तनाची धगधगती छाती म्हणजे आमचे शिवछत्रपती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिल्पाला पुष्पहार अर्पण करून
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
या शिवस्वराज्य यात्रेची सुरुवात जामनेर तालुक्याच्या माध्यमातून या ठिकाणी होते आहे.
कुळवाडी भूषण.
महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे.